राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बरेच लोक सकाळ सकाळी काही बोलतात की म्हणजे सकाळी 9चा भोंगा बोलायचे, काही जे ज्यांना आवडायचं त्यांचं बोलणं ते बोलायचे की उद्धव ठाकरेंची सावली आहे, उद्धव ठाकरेंचं प्रत्येक म्हणणं ते मीडियासमोर येऊन मांडतात. ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे ओळखीचे शिवसेनेचे खासदार आणि सामनाचे संपादक संजय राऊत काही दिवसापासून ते गायब झालेत. आपल्या सगळ्यांना माहिती झाली असेल, आतापर्यंत नसेल माहिती झाली तर मी सांगतो की त्यांना एक मोठ्या आजाराने त्रासलेले आणि हा आजार इतका भयानक आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे गृहमंत्री असतील किंवा इतर देशाचे सगळे लोक जे त्यांच्या कधीकधी विरोधामध्ये, कधीकधी नेहमी विरोधामध्ये असतात, त्यांनी देखील संजय राऊतांनी लवकर बरं व्हावं म्हणून प्रार्थना केलेली आहे. नक्की संजय राऊतांना कुठला आजार झाला आहे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया आणि हा आजार किती भयानक आहे, संजय राऊत यातून कधी बाहेर येतील, ह्या सगळ्या प्रकरणावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या शिवसेना पक्षाची ती भूमिका कठोरपणे मांडत होते, ज्यावेळेला शिवसेना पक्षाला भगदाड पडलं आणि काही लोक त्या शिवसेना पक्षाला सोडून गेले, त्यानंतर देखील शिवसेना पक्षासोबत खंबीरपणे ED CBIला कुठल्याही प्रकारच्या यंत्रणेला न जुमानता एक व्यक्ती खंबीरपणे उभे राहिला, तो म्हणजे संजय राऊत. आणि याच संजय राऊतांना आता एका पोटाच्या आजाराने म्हणजे आतड्याचा कॅन्सर झालेला आहे आणि हा कॅन्सर फार भयानक आहे. खरं तर चांगली गोष्ट अशी आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये ही सुरुवातीची स्टेप असल्यामुळं, लवकर निदान झाल्यामुळं ह्याच्यावरती लवकरात लवकर उपचार होतील आणि जी काय मेजर घटना घडणार होती त्याच्या अगोदरच या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करण्यात येतील. आता त्यांना ट्रीटमेंट सुरू आहे, 3 ते 6 महिन्याचा बेड रेस्ट सांगितलं आहे किंवा 3 ते 6 महिन्यामधून रिकवर होण्यासाठी त्यांना वेळ लागणार आहे. परंतु हा सगळा आजार होतो कशामुळं, एक प्राथमिक माहिती फक्त तुम्हाला मी सांगतोय. जंक फूड खाण्यामुळं होतो, दारू पिण्यामुळं होतो आणि जास्त डोक्यावरती किंवा ताण घेतल्यामुळं देखील होतो. आणखी असं डॉक्टरांचं म्हणणं आहे की ज्यावेळेला आपण जास्त नॉनव्हेज खातो किंवा ज्यावेळेला जास्त जड पचन होणारं जे आपण अन्न असतं ते ज्यावेळेला आपण जास्त प्रमाणामध्ये खातो त्यानंतर ह्या आतड्यांवरती दबाव येतो आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी वाढायला सुरुवात होतात.